पाहूया पुढची बातमी. महाराष्ट्रामधल्या बंदर क्षेत्रामध्ये 120 कोटी रुपयांची विदेशी गुंतवणूक झालेली आहे आणि मत्स्य विकास तसंच बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. दरवर्षी 5 ते 7 हजार तरुणांना जागतिक दर्जाचं प्रशिक्षण या माध्यमातून मिळणार आहे. कौशल्य विकास विभाग आणि बंदर विकास विभाग तसंच Atal solution MD rural group यांच्यात या संदर्भातला करार सुद्धा झालेला आहे. JNPT आणि वाढवणसारख्या बंदर प्रकल्पांसाठी कुशल मनुष्यबळ या करारामुळे मिळणं आता शक्य होणार आहे. नेदरलँड्स, डेन्मार्क, पोलंडमधील विदेशी पतसंस्थांनी यात सहभाग घेतलेला आहे. मुंबई, पुणे, बारामती, सिंधुदुर्ग, नागपूर, नाशिक या शहरांमधील ITI मध्ये जागतिक दर्जाचं प्रशिक्षण आता मिळणं यामुळे आता शक्य होणार आहे. बंदर क्षेत्रातील कौशल्य विकासामध्ये महाराष्ट्र जागतिक ओळख यामुळे निर्माण करू शकेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तर भविष्यामध्ये सागरी उद्योगासाठी कुशल मनुष्यबळ तयार करण्याचं उद्दिष्ट यामागे असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे.